श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. कुचन प्रशालेत हळदी कुंकू व तिळगुळ समारंभ साजरे. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण इथं कुचन प्रशाला पालक शिक्षक संघामार्फत तिळगुळ व हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट शैलजा क्यातम या होत्या, तर सामाजिक कार्यकर्त्या विद्या गोप यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या शुभहस्ते सरस्वती पूजन करण्यात आलं. प्रास्ताविक करताना प्राचार्य युवराज मेटे यांनी मोठ्या संख्येनं माता पालकांनी एकत्रित यावं, आपल्या पाल्याच्या प्रगतीसाठी विचारांची देवाणघेवाण करावी, पालक शिक्षकांमध्ये स्नेहबंध वृद्धिंगत व्हावा यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केल्याचं सांगितलं. प्रशालेत झालेल्या प्रगतीबद्दल पालकांना माहिती दिली. मान्यवरांचा शाल, श्रीफळ तसेच वाण देऊन सत्कार करण्यात आला. अध्यक्ष समारोपात ॲडव्होकेट शैलजा क्यातम यांनी कुचन प्रशालेची माजी विद्यार्थिनी असल्याबद्दलचा अभिमान व्यक्त केला. तसेच महिलांसाठी असलेल्या विविध कायद्यांची ओळख करून दिली. मुलींना चांगलं शिक्षण द्या, त्यांना आपल्या पायावर उभं करा, आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवा असा सल्ला दिला. यानंतर उपस्थित सर्व महिला पालकांना तिळगुळ व वाण देण्यात आले. या कार्यक्रमासाठी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, पालक शिक्षक संघाचे सचिव संजीव बोरला, सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख रुपाली क्षीरसागर यांनी केलं.
मर्यादित ठेवायचं नाही असं त्यांचं म्हणजे त्यावेळेचे त्यांचे विचार होते की मुलींनी शिकायला पाहिजे, भरपूर शिकायला पाहिजे आणि स्वतःच्या पायावर त्यांनी उभं राहायला पाहिजे, आर्थिकरित्या त्यांनी सक्षम राहायला पाहिजे. जेव्हा आपण आर्थिकरित्या सक्षम होतो त्याच वेळी आपल्यामध्ये निर्णय क्षमताही होते. पूर्वी स्त्रिया जास्त शिकत नव्हत्या, त्यामुळे त्यांच्या आर्थिक पाठबळ त्यांना नव्हतं. कारण दहशतवाद किंवा ऑर्गनाइज्ड क्राईम जे असतात त्याच्यावरती मी विशेष सरकारी वकील आहे. एवढं जरी असलं तरी सुद्धा त्याचं मला जास्त महत्व वाटत वाटत नाही, कारण मला जास्त महत्वाचं वाटतं की मी या शाळेची विद्यार्थिनी आहे. कारण या शाळेमुळंच आज मी काही जे काही घडलेले आहे, आज एवढं सरकारी वकील पर्यंत मी जे पोचलेले, जे मानाचं स्थान मी प्राप्त केलेलं आहे, त्या त्याचं श्रेय फक्त या माझ्या शाळेलाच जातं. त्यामुळे मला नेहमीच माझी ओळख, मी कुचन हायस्कूलची माजी विद्यार्थिनी म्हणून मला म्हणजे ही जी ओळख आहे माझी ओळख तीच मला, कारण शकत नाही काहीच म्हणजे आपण अँटिसिपेशन करू शकत नाही. त्यामुळे आपण जर आपल्या पायावर उभं राहिलं तर कुठलाही प्रसंग असू दे त्याला आपण नक्कीच सामोरं जाऊ शकतो. आणि आपल्याला आर्थिक स्थैर्य असेल तर कोणी आपल्याला बोलू शकत नाही आणि आपला गैरफायदाही कोणी घेऊ शकत नाही. त्यामुळे खूप चांगल्या रीतीने आपल्या मुलींना शिकवा आणि म्हणजे त्यांना कुठलाही प्रसंग असेल तर घाबरू नये या अशा प्रकारचं त्यांना विचार, निर्णय क्षमता घेण्याची सुद्धा त्यांच्यात ती कुवत यायला पाहिजे. अशा प्रकारे त्यांना तुम्ही मार्गदर्शन करा, कारण कायदे तुमच्या पाठीशी आहेत, मुलींच्या पाठीशी सुद्धा आहेत. फक्त आपण बळकट म्हणजे खंबीर राहणं महत्त्वाचं आहे. आता लहान मुली असेल तर त्यांच्यासाठी पोक्सो कायदा आहे की लहान मुलींचा किंवा मुलांचा, आपल्याला वाटतं पोक्सो कायदा जो आहे लैंगिक छळापासून बालकांचं संरक्षण, फक्त ते छोट्या मुलींपुरतंच तो कायदा सीमित नाहीये, तर तो मुलांना सुद्धा आपण बघतो की मुलगा आहे त्याला कोण काय करणार नाही, मुलांची संख्या सुद्धा खूप वाढलेली आहे, लैंगिक छळाला ती मुलं सुद्धा बळी पडत आहेत. तर त्यासाठी आपल्याला कोणाचा स्पर्श कसा आहे, गुड टच बॅड टच आपल्या शाळेत मुलांना शिकवलं जातं, पालकांनी सुद्धा घरी लक्ष देणं गरजेचं आहे छोट्या मुलांच्या बाबतीत, कारण त्यांना बिचाऱ्यांना काहीच सांगता येत नाही आपल्यावर काय प्रसंग येतो. तर वेळोवेळी त्यांच्यामध्ये काही बदल होत आहेत का, त्यांच्यात काही मूड चेंजेस होत आहेत का, ह्या गोष्टींची तुम्ही शहानिशा करत जावा. आणि काही असेल तर लगेच विनासंकोच तुम्ही पोलीस स्टेशनचा म्हणजे कायद्याचा लगेच तुम्ही आधार घ्या, कारण समाज काय म्हणेल किंवा आपली <clears throat> मुलगी असेल तर काय होईल असं, किंवा मुलगा असेल अशा गोष्टी जर आपण बाहेर आणल्या तर काय होईल, या गोष्टींचा विचार करू नका. मग छळ करणाऱ्याचं जास्त बळ त्याला येईल, अजून तो पुढं पुढचं पाऊल टाकेल. त्यामुळं आपल्या मुलावर अशा प्रकारे काही अत्याचार होत असेल तर लगेच कायद्याचा आधार घ्या, कायदा खूप कडक आहे, त्यामुळे नक्कीच. आणि लैंगिक छळापासून जर नोकरीच्या ठिकाणी महिलांना जर बळी पडावं लागत असेल तर तोही कायदा आहे, त्याचाही तुम्ही आधार घ्या, जेणेकरून हे कायदे आपल्यासाठी आहेत, त्याचा आपण सदुपयोग करायला पाहिजे. आणि फक्त एवढंच म्हणायचं की कायद्याचा कधी दुरुपयोग होऊ नये, त्याचा आपण ढालीसारखा उपयोग करायला पाहिजे, शस्त्रासारखा नाही. आणि आपल्याला कौटुंबिक हिंसाचार कायदा पण आहे, कुटुंबात जर कोणी आपल्याला छळ करत असेल, मग तो भाऊ असेल, पती असेल, सासरा असेल, तर त्या अंतर्गत पण आपण दाद घेऊ शकतो. मग तुम्ही बहीण असाल, पत्नी असाल, मुलगी असाल, तर सर्व प्रकारचे स्त्री या प्रकारच्या पुरुषांविरुद्ध तुम्ही न्यायालयात दाद मागू शकता. म्हणजे असे बरेच कायदे आहेत की आपण फक्त महिलांनी त्या कायद्याचा चांगला <clears throat> वापर करायला पाहिजे. कायदे काय सांगतात ते एकदा आपण म्हणजे समजायला हा तयार होतो, परंतु तो पुस्तकात राहून चालत नाही, तो जनसामान्यापर्यंत पोहोचणं, तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही सक्षम व्हा आणि शारीरिकरित्या मानसिकरित्या तुम्ही सुदृढ व्हा आणि आपला म्हणजे कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका, म्हणजे स्वतःच्यावर घेऊ नका. आपलं आयुष्य कसं जगता येईल, आपला आनंद हा आपणच शोधायचा असतो. आपला आपले किंवा म्हणजे कुठलीही गोष्ट असेल, आपल्या एखादा वाढदिवस असेल तर घरातल्यांनी कशाला साजरा केला पाहिजे, नाही केलं म्हणून आपण मूड ऑफ करून घ्यायचा नाही, तो वाढदिवस आपण स्वतः साजरा करून घ्यायचा. म्हणजे आपला आनंद आपण स्त्रियांनीच तो शोधायला पाहिजे आणि तो उपभोगायला पाहिजे. त्यासाठी आपण कुणावर आधारित असता कामा नये. त्यामुळे मकर संक्रांत.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.